प्रकृतीत वृक्षारोपणाचे महत्त्व अनन्यसाधारण असून प्राकृतिक समतोल गाठण्यासाठी वेळोवेळी वृक्षांची लागवड वृक्षारोपणाच्या माध्यमातून करणे काळाची गरज बनली आहे. हे कोरोना संक्रमण काळात जगभरात नागरिकांच्या लक्षात आले आहे. कारण कोरोना काळात प्राणवायूचा मोठ्या प्रमाणात झालेल्या तुटवड्यामुळे अनेकांना प्राण गमवावे लागले आहे. ही परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाची ठिकठिकाणी सुरुवात करण्यात आली. अशाच प्रकारे पुलगाव येथील औषधी विक्रेता संघाने वर्धा जिल्हा औषध निरीक्षक सतीश चव्हाण यांच्या मार्गदर्शनामध्ये व ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक गोपाल नारडवार यांच्या हस्ते ग्रामीण रुग्णालय परिसरात व पोलीस स्टेशन परिसरात पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते वृक्षारोपण करून आपली जबाबदारी पार पाडली. यावेळी औषध विक्रेता व नवभारतचे वार्ताहर आशिष साहू यांनी विचार व्यक्त करत म्हटले की देवाने प्रकृतीच्या माध्यमातून मानवाला एक अनुपम उपहार दिले आहे. वृक्षारोपण करून प्रकृतीचे संगोपन करणे प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे, ती त्याने पार पाडलीच पाहिजे. यावेळी सुनील यावलकर, अजय शुक्ला, प्रशांत डफडे, विनोद भेंडे, श्रीकृष्ण ओक, डॉक्टर कासिम, डॉक्टर पवार व ग्रामीण रुग्णालयातील स्टाफ बाबाराव मिरगे, उमेश शुक्ला, प्रेमप्रकाश पाटणी, अमित राठी, गणेश राठोड आदी अनेक विक्रेता उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.